नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा जे की 23 नोव्हेंबरला होणार आहे याच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. आता चर्चा कोणत्या विषयावर, की सध्या स्थितीला असं पाहण्यात येत आहे की शिक्षक पात्रता परीक्षा देताना जे शिक्षक पात्रता परीक्षा देण्यासाठी जे नवीन आहेत त्यांच्याकडून काही चुका होत आहेत आणि जे ऑलरेडी शिक्षक म्हणून लागलेले आहेत त्यांनी 10 वर्ष, 15 वर्ष, 5 वर्ष सेवा केलेली आहे, यांना सुद्धा सुप्रीम कोर्टाने TET द्यायला लावलेली आहे. पण हे सर्वजण अभ्यास करताना काही महत्त्वाच्या चुका करत आहेत. आता ह्या चुका कोणत्या आणि ह्या चुका आपल्याला परीक्षेसाठी किती घातक आहेत आणि भविष्यात किती घातक ठरणार आहेत, आणि तुम्ही या चुका करत राहिलात तर या डायरेक्शननं जात राहिलात तर तुम्हाला TET pass करणं खूप कठीण काम होणार आहे. आता ह्या चुका पहिल्यांदा घडत आहेत का? नाही, याच्या अगोदर सुद्धा घडलेल्या आहेत, पण त्यांना आपण अगोदर त्याची जाणीव करून दिल्यानंतर त्यांनी किंवा स्वतः पहिल्यांदा परीक्षा दिल्यानंतर त्याचा अनुभव आल्यानंतर त्यांनी त्या चुका टाळल्या. पण आता हे जे काही नवीन विद्यार्थी आहेत किंवा जे नवीन पहिल्यांदा TET देत आहेत यांना ह्या चुका फेस कराव्या लागत आहेत आणि ह्या चुका किंवा ते त्या डायरेक्शननं जात आहेत म्हणून हे TETच्या परीक्षेसाठी खूप गोंधळून गेलेले आहेत. अभ्यास कसा करावा, डायरेक्शन काय असावं किंवा अभ्यास करताना काय चुका करत आहेत तेच आपण सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. म्हणजे तुम्ही जर ह्या चुका नाही केल्या तर TET pass तुम्ही 100% होऊ शकता. आता अवांतर चर्चा न करता आपण एकदम व्यवस्थितपणे ज्या काही चुका आहेत त्या कोणत्या चुका आहेत त्या टाळल्या पाहिजेत त्याच्या संदर्भात एकदम व्यवस्थितपणे बोलू. आता हे जे काही पहिल्यांदा TET देत आहेत किंवा जे शिक्षक म्हणून लागलेले आहेत हे सुद्धा पहिल्यांदा TET देत आहेत, पण यांच्याकडून सध्या काही महत्त्वाच्या चुका होत आहेत. आता हे अभ्यास करताना अतिशय म्हणजे त्या चुका टाळल्या पाहिजेत, त्या करतात कुठल्या की ह्यांना एकतर प्रॉपर गायडन्स नाही आहे, प्रॉपर वे माहिती नाही आहे किंवा प्रॉपर दिशा नाही आहे. मग आता अशांना पेपरचा सिलेबस काय आहे तो सुद्धा माहिती नाही आहे. आपल्या पेपरला मराठी 30 मार्क आहे, इंग्लिश 30 मार्क आहे, मानसशास्त्र 30 मार्क आहे, गणित 30 मार्क आहे आणि परिसर अभ्यास 30 मार्क. हा पेपर एक झाला. आणि पेपर 2साठी ज्यांचं सामाजिक शास्त्र निवडलं आहे त्यांच्यासाठी मराठी 30 मार्क, इंग्लिश 30 मार्क, मग त्यानंतर मानसशास्त्र किंवा बालमानसशास्त्र 30 मार्क आणि त्यानंतर सामाजिक शास्त्र 60 मार्क असतं. आता ह्याच्यानंतर ज्यांनी सामाजिक शास्त्र घेतलेलं आहे, सामाजिक शास्त्राच्या ऐवजी मॅथ्स सायन्स घेतलेलं आहे, ते 60 मार्काला येतं. हे बेसिक स्ट्रक्चर झालं, हे सुद्धा माहिती नाही. पण याच्यापेक्षा जास्त चुका ते कुठला करत आहेत, ते अभ्यास करताना खूप डेंजर चुका करत आहेत. आता काही दिवसापूर्वीच आपण शिक्षक पात्रता परीक्षा पास करण्यासाठी पेपर 1चा 60 मार्काचा बंच लॉन्च केला होता. त्याच्यामध्ये आपण परिसर अभ्यासचे 30 मार्क आणि मानसशास्त्राचे 30 मार्क. आता परिसर अभ्यासासाठी आपण 15 PDF ठेवले होते आणि त्याच्यानंतर मानसशास्त्राचे एक 16, असा 16 PDFचा पेपर 1 साठीचा बंच आपण लॉन्च केला होता. त्याची किंमत होती 1416, म्हणजे 16 रुपये, म्हणजे 1416 रुपये. ते डिस्काउंटला आपण 1301 रुपयाला देणार आहोत. पण त्याच्यानंतर आणखी दुसरा एक सामाजिक शास्त्राचा 90 मार्काचा बंच लॉन्च केला होता आपण. त्याच्यामध्ये तुम्हाला 17 PDF म्हणजे 16 PDF हे सामाजिक शास्त्रासाठी, म्हणजे त्याच्या इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र सगळं आलं आणि मानसशास्त्राचं एक असा 17 PDFचा बंच आपण लॉन्च केला होता. त्याची किंमत 1567 रुपये होती, तो आपण 1401ला देत होतो. आणि याच्यामध्ये कॉम्बो बंच सुद्धा लॉन्च केला होता पेपर 1 आणि पेपर 2चा. याच्यामध्ये आपण टोटल 20 PDF देणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला याची किंमत आहे 1631 रुपये, पण त्याची म्हणजे ओरिजिनल किंमत आहे 1780 रुपये, पण तुम्हाला सूट बसून 1631 रुपयाला बसणार आहे. पण आता याच्यापेक्षा आणि हे तर आहे, पण याच्यावरच तुम्ही खूप मोठ्या चुका होत आहेत. कुठल्या की या आपण जे काही बंच लॉन्च केलेले आहे त्याची किंमत जास्त आहे, हे जास्त आहे म्हणून ह्याच्यासाठी काही जण शॉर्टकट मार्गाने जात आहेत. हे पहा, तुम्हाला नोट्स घ्यायच्या असतील घ्या, घ्यायच्या नसतील घेऊ नका, परवडत असतील घ्या, परवडत नसतील घेऊ नका. पण नोट्स घेऊ नका म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये जे काही फुकट भेटते, जे काही शॉर्ट ट्रिक्स वापरायलात, शॉर्ट नोट्स घ्यायला लागलात, ह्याच्या भानगडीत अजिबात पडू नका. याच्यानं TET pass होता येणार नाहीये. आता माझ्या नोट्स न घेता सुद्धा तुम्हाला TET pass करता येणार आहे, ते कसे ते व्यवस्थितपणे सांगतो. पण सर्वप्रथम तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षाचा अभ्यास करताना तुम्ही काय विचार करत आहे, तुमचं माइंडसेट काय आहे थोडंसं लक्षात घ्या. तुमचं माइंडसेट, तुमचं डोक्याचा विचार कसा चालू आहे की ह्यांच्या नोट्स महाग आहेत, मी याच्यापेक्षा मार्केटमध्ये आपल्याला 300-400 रुपयामध्ये पुस्तक भेटत आहे, 300-400 रुपयामध्ये ठोकळा भेटत आहे. हा ठोकळा 300-400मध्ये आपल्याला त्याच्यामध्ये मराठी भेटत आहे, इंग्लिश भेटत आहे, गणितसुद्धा भेटत आहे, मानसशास्त्रसुद्धा भेटत आहे, हिंदीसुद्धा भेटत आहे, इतिहास बी भेटत आहे आणि भूगोल बी भेटत आहे. म्हणून असं सगळं दिसायला म्हणून तुम्ही मार्केटमध्ये चाललात, ते ठोकळे विकत घ्यायलात, तिथंच आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी चूक करत आहात.
हे पहा, मार्केटमधले ठोकळे वाचून TET pass करता येत नाही, नाही, नाही. ही काळ्या दगडावरली रेघ आहे, कारण ह्या चुका मी स्वतः केलेल्या आहेत, अगोदर अनुभवलेल्या आहेत, प्रत्येकजण अनुभवत आहेत आणि सध्या तुम्ही सुद्धा त्याच चुका करत आहात. का करत आहात? काय आहे ते ठोकळे? ठोकळे का वापरायचं नाही हे सुद्धा लक्षात घ्या, हे सुद्धा गणित थोडंसं लक्षात घ्या. आता ते ठोकळे नेमके का असतात ते लक्षात घ्या. ह्याच्या अगोदर तुम्ही तात्याचा ठोकळा ऐकलेला असेल, तात्याचा ठोकळा प्रसिद्ध झाला. मग मार्केटमध्ये भरपूर पुस्तकं आहेत, मग त्याच पुस्तकांचा अनुकरण करून शिक्षक भरतीसाठी, शिक्षक पात्रता परीक्षेसाठी TETचे ठोकळे वेगवेगळ्या पब्लिकेशननं चालू केले. काय चालू केले? मराठी उचल ह्या ठोकळ्यात टाक, इंग्लिश उचल टाक ह्याच्यामध्ये, मानसशास्त्र जे आपल्याला परीक्षेला विचारलं जातं ते तर अजिबात त्याच्यामध्ये नाही आहे. त्या मानसशास्त्राचा तुम्हाला तीळ मात्र उपयोग होणार नाही आहे. ते मानसशास्त्र उचललं, त्यांनी ठोकळ्यामध्ये टाकलं. गणित उचललं, गणित स्पर्धा परीक्षेचं उचललं, MPSCचं उचललं, ते टाकलं ह्याच्यामध्ये. मग राहिलं परिसर अभ्यास. आता परिसर अभ्यास त्यांना नेमका परिसर अभ्यासमध्ये काय विचारतात ते माहिती नाही, ते सुद्धा त्यांनी याच्यात उचललं टाकलं. सामाजिक शास्त्रामध्ये सामाजिक शास्त्राचा त्यांनी टाकताना सारासार विचार न करता काही टाकलं माहिती आहे का? सामाजिक शास्त्रामध्ये त्यांनी भारताचा इतिहास, इंग्रज भारतात कधी आले, प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा इतिहास आणि शेवट म्हणजे त्याच्यामध्ये गांधी युग टाकलं, टिळक युग टाकलं. ह्याचा अभ्यास करून आपल्याला फायदा होणार आहे का? टिळक युग मोठा आहे, गांधी युग दिलेला आहे, जे स्पर्धा परीक्षेला जिथं तेव्हा डीपमध्ये शिकवलं जातात त्याच्यातलं उचलून त्या ठोकळ्यामध्ये टाकलं आणि त्या ठोकळ्यातलं एवढं सगळं विचारलेलं आपल्या परीक्षेला विचारतात का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता त्या ठोकळ्यामध्ये 1857चे उठाव एवढे मोठे दिलेले आहेत. मग पुन्हा आपले जे काही नेते वगैरे आहेत किंवा क्रांतिकारक आहेत त्यांची माहिती दिलेली आहे. मग जे काही इंग्रज अधिकारी होते त्यांची सुद्धा माहिती दिलेली आहे. ते सगळे आपल्या परीक्षेला विचारले जातात का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. भूगोलाच्या बाबतीत भूगोल दिलं, नदी नदीवर नदी प्रणाली दिली, नदी कुठून कशी उगम पावली, त्याच्या उपनद्या काय आहेत, ती कुठं जाते, कुठं भेटते, कशी भेटते, त्याच्या पुन्हा त्याची सगळी हिस्ट्री ती कधी अस्तित्वात आली, त्याच्यानंतर त्याचं काय झालं, एवढं सगळं त्या ठोकळ्यामध्ये असतं. हे परीक्षेला विचारलं जातं का आपल्या TETला? हा थोडासा प्रश्न आपल्या मनाला विचारा, ह्याचं थोडासा विचार करा. आणखी लोकसंख्येच्या बाबतीत आहे, तिथं नदी प्रणाली असतं, लोकसंख्या असतं, उद्योगधंदे असते, असे सेपरेट सेपरेट टॉपिक करून भूगोल संपवलं जातं. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, जगाचा भूगोल आणि ह्याचा भूगोल, आपला महाराष्ट्र, भारत आणि जगाचा भूगोल असं करून दिलं जातं. हे आपल्या परीक्षेला विचारलं जातं का? भारताच्या भूगोलच्या बाबतीत विचारायचं झालं तर ते जे काही ठोकळ्यामध्ये दिलेलं आहे ते आपल्या परीक्षेला विचारलं जातं का?
हा प्रश्न आपल्या मनाला विचारा. म्हणून सांगतोय बाबांनो, जे काही तुम्ही ठोकळे घेताय त्या ठोकळ्याचा काहीही उपयोग होत नाहीये. अहो, तुम्हाला गणिताचा अभ्यास करायचा आहे, पाचवीपासून दहावीपर्यंतचे शालेय पाठ्यपुस्तकं वापरा, मोर दॅन इनफ आहेत. पाचवी सातवीचं स्कॉलरशिप वापरा, सफिशियंट आहे. मराठीचं वापरायचं आहे, मराठी आणि इंग्लिशचं सेपरेट ग्रामरचं पुस्तक घ्या. ठोकळ्यामधलं ग्रामर वाचू नका, त्याच्यानं काहीही फायदा होत नाहीये, हे वारंवार सांगतोय मी. आणि पेपर 1साठी जो काही परिसर अभ्यास असतो तो परिसर अभ्यास, त्याच्या 30 मार्काच्या नोट्स आपल्याकडे रेडीमेड आहेत, 30 पैकी 30 मार्क पडू शकतात. पण तुम्हाला हे घ्यायचे नसतील काही काळजी करू नका, तुम्हाला अल्टरनेट उपायसुद्धा आहे. कुठला? जे काही आपल्या शालेय पाठ्यपुस्तकाचे चौथीपासूनचे दहावीपर्यंतचे पुस्तकं आहेत ते उचला, ते वाचा. जुने पुस्तकं घ्या, नवीन पुस्तकं घ्या, दोन्हीचा बंच करा, त्याचे पुस्तकं गोळा करून त्याच्यातली लाईन टू लाईन वाचा. आपले जे स्टेट बोर्ड आहे त्याच्यावरच आधारित आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये पेपर 1ला परिसर अभ्यासमध्ये आपलं हे विज्ञान असतं, इतिहास असतं, भूगोल असतं, ह्याच्यावरले आधारित प्रश्न विचारले जातात, तेच येतात, ना की ठोकळ्यामधले जे काही स्टेट बोर्डामधल्या, जे काही स्टेट बोर्डातले आहे, जे काही आपले शालेय पाठ्यपुस्तक आहेत त्याच्यामधल्या ज्या काही ओळी दिलेल्या आहेत, ओळी ॲज it is विचारल्या जातात. हे गोष्ट लक्षात घ्या, हे तुम्ही थोडंसं विचार करा ह्याची. म्हणून सांगतोय मार्केटमधले ठोकळे अजिबात घेऊ नका. आणि आणखीन एक महत्त्वाचं की आता आणखीन एक तुमच्या मनामध्ये कन्सेप्ट निर्माण झालेली आहे की माझा पेपर पहिली ते पाचवीचा आहे, मी पहिली ते पाचवीचा पेपर देत आहे, तर मग मी फक्त पहिली ते पाचवीचाच अभ्यास करणार, कारण माझा पेपर पहिली ते पाचवीचा आहे. परीक्षेचा फॉर्म भरताना जे काही आपल्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने आहे त्याच्यामध्ये सूचना दिलेली आहे की तुमचा पहिली ते पाचवीचा पेपर आहे, तर ह्याची काठिण्य पातळी पहिली ते पाचवीची असेल आणि अति उच्च काठिण्य पातळी सहावी ते आठवीची असेल. म्हणून तुम्ही फक्त पहिली ते पाचवीचा अभ्यास केल्यानंतर TET pass होणार का? अजिबात नाही. काही जरी झालं तुम्ही फक्त पहिली ते पाचवीचा अभ्यास करा, 10 TET द्या, 100 TET द्या, TET pass होत नाही. ही काळ्या दगडावरील रेघ आहे. आता पेपर 1चा परिसर अभ्यास म्हणजे तुमच्या मनातली कन्सेप्ट काय होती की परिसर अभ्यास म्हणजे तिसरी चौथी पाचवी, इथं दिलेलं आहे परिसर अभ्यास EVS, हां हेच आहे परिसर अभ्यास, मी हेच वाचून पास होतो. नसतं रे बाबा नो, तसं नसतं, दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं आणि इथंच आपण माती खातो. असं नाही करायचं. परिसर अभ्यास म्हणजे इथं तुम्हाला तिसरीपासून दहावीपर्यंतचा विज्ञान वाचावं लागतं, इतिहास वाचावं लागतं, भूगोल वाचावं लागतं, हे असतं परिसर अभ्यास, लक्षात घ्या. ना की फक्त तिसरी चौथी पाचवीला परिसर अभ्यास दिलेला आहे म्हणून मी ते एवढं वाचतो आणि परीक्षेला जातो, पास होत नाही. आता वळू आपण आणखीन दुसरी कन्सेप्ट तुमच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे की माझा 6वी ते 8वीचा पेपर आहे. आता मी हे कॉमनली बोलतोय, जे नवीन TET देत आहेत त्यांच्यासाठी किंवा जे शिक्षक म्हणून आहेत, 10-10 15-15 वर्षे सेवा केलेली आहे, ते नवीन आहेत, हे त्यांच्यासाठी चालू आहे. कॉमनली मी त्यांच्यासाठी सांगतोय. आता यांच्या मनामध्ये आणखीन सुद्धा कल्पना कुठली आहे की माझा 6वी ते 8वीचा पेपर आहे, मी 6वी ते 8वीचा पेपर देतोय, माझी D.Ed method ही होती, माझा D.Ed विषय मेथड इंग्लिश होती आणि इतिहास होता, मग मला मानसशास्त्र हा विषय परीक्षेसाठी नसणार आहे. ही तुमच्या मनातली जी काही कन्सेप्ट आहे ती काढून टाका. हे पहा, शिक्षक पात्रता परीक्षा देताना तुमचा D.Ed किंवा तुमची B.Ed जी कुठली मेथड आहे त्याचा तीळ मात्र संबंध नसतो. B.Ed असो D.Ed असो, पेपर 2साठी कॉमन विषय असतात. मराठी कॉमन असतो, इंग्लिश कॉमन असतं. इंग्लिशच्या ठिकाणी तुम्ही हिंदी घेऊ शकता, चालतं. त्यानंतर मानसशास्त्र हे कंपल्सरी असतं. आता मानसशास्त्र म्हणजे सर मानसशास्त्र नसतं, बालमानसशास्त्र असतं. अहो, मानसशास्त्र, बालमानसशास्त्र, अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र, वर्तनाचे मानसशास्त्र एकच आहेत. मानसशास्त्राच्या शाखा आहेत, फक्त त्याला बालमानसशास्त्र आपल्या TETसाठी आहे. म्हणजे फक्त बालमानसशास्त्राचं विचारलं जातं का? नाही, ओव्हरऑल मानसशास्त्र विचारलं जातं, म्हणून ते मानसशास्त्र कन्सिडर करतोय. मग त्याच्यानंतर तुम्ही सामाजिक शास्त्र निवडलं असेल तर सामाजिक शास्त्र असतं, त्याच्यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे आणि थोडं 3-4 मार्काचं जनरली विचारलं जातात, म्हणजे तुमचं जनरल नॉलेज किती आहे विचारलं जातात, असं असतं. मग आता ह्या सामाजिक शास्त्राच्या ठिकाणी मॅथ्स सायन्ससुद्धा असतं. तुम्ही सामाजिक शास्त्र नाही घेतला तर मॅथ्स सायन्स. आता हे मॅथ्स सायन्स कुणाचं असतं? ज्यांचं ग्रॅज्युएशन सायन्स फील्डमधून झालेलं आहे त्यांच्यासाठी मॅथ्स सायन्स असतं. मग याच्यामध्ये 30 मार्काचं गणित असतं आणि 30 मार्काचं विज्ञान असतं. असा पेपर असतो. ना की माझी D.Ed किंवा B.Ed history English method होती म्हणून मला मराठीचा पेपर नसणार आहे, फक्त मला हिंदीचा किंवा इंग्लिशचा पेपर असतं, असं नसतं. ही गोष्ट लक्षात घ्या. मग आता तुम्ही ह्या सामाजिक शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी सगळ्यात एकदम बेकार चूक कुठली करत आहात की बाबा सामाजिक शास्त्र हा पेपर तुम्हाला पेपर 2ला TETच्या 60 मार्काला आहे आणि ह्याच्यासाठी तुम्ही काय करत आहात, आता याच्यासाठी आपण सामाजिक शास्त्राचा 90 मार्काचा पासिंगचा बंच लॉन्च केलेला आहे. त्याची किंमत 1780 आहे, पण सूटमध्ये तुम्हाला 1631 भेटते. याच्यामध्ये तुम्हाला 20 PDF भेटतात. सामाजिक शास्त्र परफेक्ट 60 पैकी 60 आणि मानसशास्त्र 30 पैकी 30. पण याच्यावर आधारित तुम्ही काय चुका करत आहात की सध्या मार्केटमध्ये फ्री नोट्स देण्याचा सुळसुळाट खूप झालेला आहे. आता हा सुळसुळाट कसा झालेला आहे आणि याच्यावर आधारित याच्यामागे भरपूर असे क्लासवाले सुद्धा आहेत की ते फक्त स्पर्धा परीक्षेचे क्लास घेतात, त्यांचा TETशी अजिबात संबंध नाही आहे. मग आता हे काय करतात, सामाजिक शास्त्रासाठी त्यांनी स्टेट बोर्डाचे नोट्स काढलेले असतात, ते नोट्स घेतात.
ते नोट्स यांनी 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपयामध्ये विकायला चालू केलेले आहे TETच्या नावाखाली. आणि यांच्या PDF बघितल्या तर 50 पेज, 60 पेज, 70 पेजमध्ये सगळं सामाजिक शास्त्र कव्हर. ह्याच्यातून तुम्हाला TETच्या पेपर 2साठी 60 मार्क पडणार आहेत का ह्याचा विचार करा. अगोदर आपल्या सामाजिक शास्त्राला वेटेज किती आहे ते पहा. वेटेज 60 मार्काचा आहे, मग त्या 50-50 60-60 पेजच्या त्याच्यामध्ये इतिहास आलं, भूगोल आलं, नागरिकशास्त्र आलं, राज्यशास्त्र आलं, अर्थशास्त्र आलं, सगळं इन्क्लूड करून 50-60 पेजमध्ये तेवढं वाचून तुम्हाला TETचे 60 मार्क्स पडणार आहेत का, हा प्रश्न आहे. अजिबात पडणार नाही आहेत. एकदा थोडासा प्रॅक्टिकल विचार करा. शालेय स्टेट बोर्ड पुस्तकं बघा, चौथीपासून दहावीपर्यंत इतिहास असो, भूगोल असो, नागरिकशास्त्र असो, अर्थशास्त्र असो, एकदा पहा. याच्यातला सिलेबस पहा किती आहे, चॅप्टर किती आहेत पहा, त्याच्यातली लेंथ पहा. ह्या लेंथचा विचार करा आणि ते विचार करून ते तुम्ही फ्रीमध्ये नोट्स भेटतायत किंवा क्लासवाले देत आहात, फक्त एवढं करा आणि 60 मार्क करा, त्याच्यातून तुम्ही पास होणार का? अजिबात होणार नाही. आणि हे तुम्हाला आत्ता कळणार नाही आहे, ज्यावेळेस परीक्षा देचाल त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. खाया पिया कुछ नहीं, ग्लास तोडा बाराना, नील बटा सन्नाटा, असं होऊन जाईल. हे मी एवढं का सांगतोय, कारण हे आम्ही अनुभवलेलं आहे, ह्या चुका आम्ही केलेल्या आहेत, ह्या चुकातून शिकलोय, तुम्ही करू नये म्हणून सांगतोय. ह्या क्लासवाल्यांचं फक्त एक टार्गेट असतं, फिक्स असतं, पैसा गोळा करायचा असतो आणि ते सरळ सेवेला त्याच नोट्स, पोलीस भरतीला त्याच नोट्स, तलाठीला त्याच नोट्स, MPSCला त्याच नोट्स. अरे बाबा नो, आपली शिक्षक पात्रता इतर परीक्षेपेक्षा वेगळी आहे. आपल्याकडे नोट्स आहेत, इथं तुम्हाला दिसत असतील पेपर 1, पेपर 2 आणि पेपर 2. ह्या नोट्स घ्या, घ्यायच्या नसतील तरीसुद्धा मी तुम्हाला अल्टरनेट उपाय सांगतोय काय करायचं आहे. शालेय स्टेट बोर्ड उचला, तिसरीपासून दहावीपर्यंतचे इतिहास, भूगोल, विज्ञानचे पुस्तकं वाचा, डोळ्यात तेल टाकून वाचा, रात्रंदिवस एक करा, शालेय स्टेट बोर्ड उकळून प्या, हे करा. पण मार्केटमधले किंवा तुम्हाला फ्रीमध्ये 100 पेजचे, 50 पेजचे तुम्हाला कोण नोट्स देत असतील तर त्याच्याहून TET pass होत नाही आहे, हे थोडंसं लक्षात घ्या. आणि ह्या क्लासवाल्यांचा तोच टार्गेट असतो की बाबांनो तुम्ही फक्त परीक्षा देत राहो, पास होऊ नये, कारण पुढच्या वेळेस परत क्लासवाल्यांची चांदीच चांदी होत असते, हे लक्षात घ्या. बाकी मला दुसरं काही सांगायचं नाही, फक्त ह्या चुका करू नका. आणि आणखीन तुम्ही काय करताय की क्लासेस लावताय, दिवसाचे 4-4 5-5 तास लेक्चर वाचताय, लेक्चर ऐकताय, ह्याच्यामध्ये तुम्ही परिसर अभ्यासचे लेक्चर ऐकताय, सामाजिक शास्त्राचे लेक्चर आहेत, ह्याच्यातून तुम्हाला आउटपुट काहीही भेटणार नाही आहे. स्टेट बोर्ड हेच आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचं अंतिम सत्य आहे. स्टेट बोर्ड हेच आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचं अंतिम सत्य आहे. ह्याच्यातूनच आपल्याला TET pass करता येते. स्टेट बोर्ड सोडून तुम्ही दुसरं काहीही वाचू नका. स्टेट बोर्ड सोडून तुम्ही दुसरं काही वाचलात तर संपलं, विषय खल्लास. पास होत नाही म्हणजे होत नाही आहे. आणि राहिला विषय मानसशास्त्राचा, मानसशास्त्राच्या सुद्धा आपल्याकडे एकदम रेडीमेड नोट्स आहेत, त्याच्या बाहेरचं काही येत नाही आहे. पण तुम्हाला नोट्स घ्यायच्या नाहीत, पैसे खर्च करायचे नाहीत, तर काही काळजी नका करू नका. आपण आपल्या चॅनलवर मानसशास्त्राचे सगळ्या चॅप्टरचे व्हिडिओ टाकलेले आहेत. आता तुम्हाला मार्केटमध्ये फडके प्रकाशनचं पुस्तक भेटत असेल ते घ्या, पण त्या एका पुस्तकातून 30 मार्काचा अभ्यास होत नाही हे लक्षात घ्या. त्यानंतर 11वी 12वीचे मानसशास्त्राचे पुस्तक आहेत ते घ्या, ते वाचा. त्याच्यानंतर जुन्या अभ्यासक्रमाचे 11वी 12वीचे पुस्तक आहेत ते घ्या, ते वाचा. मग त्याच्यानंतर विशेष गरजा असणारे बालक याचे पुस्तकं भेटतात ते घ्या, ते वाचा. मग वर्तनाचे मानसशास्त्र म्हणजे व्यक्तिवर्तन, व्यक्तिभेद, व्यक्तिभिन्नता याच्यावर आधारित पुस्तक असतं, याच्यावर सुद्धा चॅप्टर असतात, ते सुद्धा पुस्तक भेटतं, ते सुद्धा वाचा. ते एक एक चॅप्टर आहेत. असे करून आपल्या मानसशास्त्राला 17 चॅप्टर असतात आणि तुम्हाला मार्केटमध्ये घ्यायला गेले तर 4 ते 5 पुस्तके, 5 ते पुस्तकं घ्यावं लागतात, त्याच्यातून सुद्धा परिपूर्ण अभ्यास होत नाही आहे. ह्या सगळ्याचा विचार करूनच आपण मानसशास्त्राच्या नोट्स बनवल्या. त्याची किंमत 351 रुपये आहे. पेजेसची संख्या 153 आहेत, एकदम डीपमध्ये आहे. तेवढं केले की मोर दॅन सफिशियंट आहे. पण तुम्हाला हे बी करायचं नसेल तर तुम्ही तुमच्या मनामध्ये मार्केटमध्ये मानसशास्त्राचे पुस्तकं आलेले आहेत ते घेतो, ते वाचतो. ते म्हणजे काय आहे, TETला मानसशास्त्र तेच, CTETला तेच, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता असलेला मानसशास्त्र तेच. आणि त्यानंतर डाएटची परीक्षा असते, म्हणजे शिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी त्यांच्या ज्या काही परीक्षा असतात त्यांच्यासाठी सुद्धा तेच मानसशास्त्र असतात. हे आपल्या TETला विचारलं जात नाहीये, हे सुद्धा गोष्ट लक्षात घ्या. ते फक्त मार्केटिंगचा फंड आहे. TETचं मानसशास्त्र वेगळं आहे आणि बाकी परीक्षेचं वेगळं आहे. आता तुम्ही CTETला चाइल्ड CDP म्हणता, चाइल्ड डेव्हलपमेंट, हां, ती आता CDP आहे. मग आपल्या ते मग जी केंद्राची असते मग तीच आपण इकडं करू शकतो का? नाही. जी CTETला CDP विचारली जाते त्याचा आणि आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेच्या बालमानसशास्त्राचा मानसशास्त्राचा काहीच संबंध नाही, तीळ मात्र संबंध नाही. ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्या. असो, ह्या चुका करू नका. कुठल्या की ठोकळे अजिबात वापरू नका. तुम्ही शॉर्टकट थोड्या पैशासाठी वर्ष वर्ष, 2-2 वर्ष, 3-3 वर्ष, 4-4 वर्ष वाया घालणार आहात. 300-400 रुपयाला ठोकळा भेटतो म्हणून 3-3 4-4 वर्ष वाया जातील. ठोकळ्यातून अभ्यास होत नाहीये. दुसरी गोष्ट, मार्केटमध्ये फ्री नोट्स भेटत आहेत, छोटे छोटे सॅम्पल भेटत आहेत. आता आम्ही मानसशास्त्राचे हजारो सॅम्पल म्हणजे हजारो MCQ, हजार ऑब्जेक्टिव्ह ते वाचा आणि हे करा. त्या हजारो ऑब्जेक्टिव्हमधून तुमचं मानसशास्त्र कवर म्हणजे आपलं सामाजिक शास्त्र कवर होत नाही. कारण तुम्ही नुसता जुना सहावीचा भूगोल घ्या, त्याच्यामध्ये 5-1 हजार तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह भेटून जातात.
ही आहे मेंटॅलिटीचा फरक. नुसतं त्या 1000 ऑब्जेक्टिव्हच्या मागं लावू नका. स्टेट बोर्ड वाचायला चालू करा. शक्य नसेल माझ्या नोट्स घ्या, माझ्या नोट्स घेणं नसेल शक्य नसेल तर स्टेट बोर्ड वाचा. पण मार्केटमध्ये जे काही तुम्हाला फ्री भेटत आहेत किंवा आम्ही 1000 ऑब्जेक्टिव्हचा बंच देतो तेवढं वाचा. तसल्या गोष्टीच्या मागं लागू नका, कारण TETला पेपर 1ला परिसर अभ्यास असो किंवा TET paper 2चा सामाजिक शास्त्र असो, याच्यामध्ये तुम्हाला रीडिंग खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला ऐकणं महत्त्वाचं नाही आहे, तुमची रीडिंग किती आहे हे महत्त्वाचं आहे. तुम्ही वाचल्यानंतरच चांगला अभ्यास करू शकता, म्हणजे वाचाल तर वाचाल. असो, ह्या गोष्टी आहेत. स्टेट बोर्ड वापरा, स्कॉलरशिपची पुस्तकं वापरा, ठोकळा वापरू नका, जास्त लेक्चर ऐकत बसू नका, 4-4 5-5 तास ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. तुमची वाचन क्षमता वाढवा, जेवढं जास्त वाचाल तेवढा चांगला अभ्यास होईल. TETला रट्टा महत्त्वाचा आहे. आणि जे काही तुम्हाला फ्री वगैरे भेटत आहेत, नोट्सचा सुळसुळाट चालू आहे, असल्या ह्याच्याकडे भानगडीत पडू नका. शक्य असतील तर माझ्या नोट्स घ्या, शक्य नसतील तर शालेय स्टेट बोर्ड वाचायला चालू करा. ठोकळा अजिबात घेऊ नका. बस एवढं सांगणं आहे. बाकी आता एवढं सांगितल्यानंतर सुद्धा कोणाला ऐकायचं असेल, म्हणजे ज्यांना समजलं असेल चांगली गोष्ट आहे, एवढं सगळं ऐकून सुद्धा कोणाला पटत नसेल, हे बाबा ह्याच्यापेक्षा मी आणखीन जास्त काही पटवून सांगू शकत नाही आहे. तुम्हाला ज्या मार्गाने जायचे तुम्ही त्या मार्गाने जाऊ शकता. भारत स्वतंत्र झालेला आहे, भारताला स्वतंत्र आहे, तसं तुम्हाला सुद्धा स्वतंत्र आहे, विचार करण्याचं स्वातंत्र्य आहे. तुम्ही कोणत्याही विचारानं कसाही विचार करू शकता, त्या विचारानं जावा. परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला लक्षात येतील आज जे मी बोललोय ते परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला एक ना एक शब्द आठवेल. असो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्या नोट्सच्या डिटेल्स मी इथं दिलेले आहेत, ते एकदा रीड करा. तुम्हाला नोट्स पाहिजे असतील तर इथं नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर सुद्धा मला मेसेज करून विचारू शकता, मी सगळी माहिती देईल. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहून फायदा झाला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीला सर्वांना शेअर करा. आणि आपल्याकडे नोट्स आहेत, त्या नोट्सच्या डिटेल्स मी इथं दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता. चॅनल आवडलं, व्हिडिओ आवडलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.